आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाची गोष्ट जाणून घेणार आहोत ज्यांनी फक्त भारताचं संविधानच नाही लिहिलं, तर कोट्यवधी लोकांच्या आयुष्यात न्याय, समानता आणि सन्मान मिळवून दिला. तर हे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव महू या गावी बाबासाहेबांचा जन्म झाला. ते मूळचे महार जातीतले. तेव्हा समाजात ही जात स्पृश्य मानली जायची. बाबासाहेब जेव्हा शाळेत जात असत तेव्हा त्यांना स्वतःला पाण्याच्या हंड्याला हातसुद्धा लावता येत नसत. शिक्षक जर शाळेत असतील तरच त्यांना पाणी मिळत असत. एवढ्या अडचणीच्या काळात देखील त्यांचं शिक्षण कधी थांबलं नाही. त्यांनी मॅट्रिकनंतर मुंबईच्या एलिफन्स्टन कॉलेजमध्ये पदवी घेतली. पुढे त्यांनी कोलंबिया विद्यापीठात लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स आणि ग्रेज इनमधून शिक्षण पूर्ण केलं. बाबासाहेबांनी केवळ कायद्याचं शिक्षण नाही घेतलं, तर मानवशास्त्र, अर्थशास्त्र, धर्मशास्त्र, राजकारण आणि इतर भाषांवर प्रभुत्व मिळवलं. बाबासाहेबांनी कोणता धर्म स्वीकारावा यासाठी त्यांनी एकवीसपेक्षा जास्त धर्मांचा अभ्यास केला. पण शेवटी त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला, कारण बौद्ध धर्म हा मानवतेवर, विज्ञान आणि तर्कावर अवलंबून आहे. त्यांना स्वतंत्र भारताचे पहिले जलसंपदा मंत्री बनवण्यात आलं होतं. त्यांनी Damodar Valley project, Hirakud dam अशा अनेक महत्त्वाच्या योजना सुरू केल्या. आणि महत्त्वाचं म्हणजे भारत पाकिस्तान फाळणीनंतर सिंधू नदी ही पाकिस्तानमध्ये गेली, पण बाबासाहेबांनी आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार भारताला सिंधू नदीच्या पाण्याचा अधिकार मिळवून दिला. आपल्याला आर बी आय बँक तर माहीतच असेल, पण आर बी आय बँकचा पाया हा बाबासाहेबांनी घातला. एकोणावीसशे पस्तीस साली आर बी आय बँक स्थापन झाली, पण त्याआधीच बाबासाहेबांनी एकोणावीसशे पंचवीस साली हिल्टन यंग कमिशन पुढे भारतातील आर्थिक स्वायत्ततेसाठी एक सखोल अहवाल दिला होता. त्यावर आधारितच आर बी आय अस्तित्वात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी The Problem of the Rupee, Its Origin and Its Solution नावाचा एक ग्रंथ लिहिला, जो त्यांनी हिल्टन यंग कमिशन पुढे सादर केला होता. हा ग्रंथ होता की भारतातील चलनविषयक समस्यांवर एक संशोधनात्मक विश्लेषण, सोने व रुपया यांच्यातील तफावत, चलनमूल्यांचे स्थिरीकरण आणि रिझर्व्ह बँकेच्या संकल्पनेवर आधारलेला होता. याचा परिणाम असा झाला की बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार इतके ठोस आणि शास्त्रशुद्ध होते की त्यामुळे एकोणीसशे पस्तीसला रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया हा ॲक्ट आला आणि त्यामुळेच आर बी आयची स्थापना झाली. यानंतर त्यांनी हिंदू कोड बिल हे एक संपूर्ण कायदा सुधारणा विधेयक तयार केलं, ज्यामध्ये त्यांचा हेतू होता की हिंदू समाजातील कौटुंबिक कायद्यात सुधारणा आणणं. यात विशेषतः दत्तक, घटस्फोट, विवाह, मालमत्ता हक्क या सर्व गोष्टींवर ते आधारित होतं. या विधेयकाची गरज का भासली? ब्रिटिश काळात हिंदू पर्सनल लॉ हा प्रथा परंपरेवर आधारित असलेला अस्पष्ट कायदा होता. स्त्रियांना संपत्तीमध्ये वारसा हक्क नव्हता, घटस्फोटाचा अधिकार नव्हता, गृहपतित्व पुरुषांसाठी मान्य होतं, मुलांवर स्त्रीचा कायदेशीर पालकत्वाचा अधिकारच नव्हता. स्वातंत्र्यानंतर भारताने स्वतःचं संविधान स्वीकारलं, ज्यात समानतेचा अधिकार होता, पण प्रत्यक्षरित्या कायद्यात अजूनही लिंगभेद होता. या दरीलाच मिटवण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू कोड बिल हे तयार केलं.
या बिलाचे प्रमुख शिल्पकार हे बाबासाहेब आंबेडकर होते, पण सरकारकडून हवी तशी मदत न मिळाल्यामुळे त्यांनी चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे एक्कावन्नला कायदापदाचा राजीनामा दिला. बाबासाहेब आंबेडकर हे केवळ संविधानकारक नाही, तर समाजसुधारक, महान विचारवंत आणि कोट्यवधी लोकांच्या आशेचे दूत आहेत. त्यांनी दाखवलेला मार्ग म्हणजेच शिक्षण, संघटन आणि संघर्ष. हे इतिहास घडवणारे, सदैव प्रेरणादायी असलेले एक दीपस्तंभ आहेत. तर अशाच भन्नाट माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे.